नमस्कार मंडळी, ठरलं तर मग 17 फेब्रुवारीचा एपिसोड आजचा भाग एकदम जबरदस्त आहे. अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यात पुन्हा एकदा तसाच प्रसंग उभा राहिला आहे, जसा त्यांच्या पहिल्या लग्नाच्या वेळी राहिला होता. त्या आठवणी दोघांच्या मनात पुन्हा जाग्या होतात. प्रेम असूनही त्यांना घरात अजूनही स्वीकारलं जात नाही. त्यामुळे त्यांनी घराबाहेर तात्पुरता तंबू ठोकलेला आहे. सायली थोडी अस्वस्थ होते, पण अर्जुन तिचा हात धरून तिला धीर देतो. काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. परिस्थिती जरी सारखी वाटत असली तरी आता सिच्युएशन वेगळी आहे. अर्जुन पूर्ण मनाने सायलीच्या सोबत आहे. त्यामुळे यावेळी घडणाऱ्या गोष्टी वेगळ्या आणि अधिक रोमांचक असतील. सायलीला घराजवळ जाताना जुन्या घटनांची आठवण येते. कल्पनाताईंनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगितलेला प्रसंग, पूर्णा आजीने केलेली वागणूक हे सगळं आठवून ती आणखी तणावात जाते. पण अर्जुन तिचा हात घट्ट धरतो आणि तिला धीर देत दोघंही पुन्हा एकदा उंबरठ्यावर पोचतात. अर्जुन सायलीचा हात धरत म्हणतो, चला मिसेस सायली, आतमध्ये या. पण इतक्यात सुभेदार कुटुंब उभं राहतं आणि वातावरण तणावपूर्ण होतं. अर्जुन जरा टेन्शनमध्ये असला तरी त्याच्या चेहऱ्यावर काहीही दिसत नाही. पूर्णा आजी तिखट शब्दात विचारतात, अर्जुन, या घरात परतताना तुला काही वाटलं नाही का? या घरातल्या माणसांची मनं दुखवताना काहीच जाणवलं नाही का? सुभेदार कुटुंबाचा रोखठोक विरोध पाहून अस्मिता खोचकपणे म्हणते, काय अर्जुन, तुला वाटतंय का आम्ही तुम्हा दोघांना औक्षण करायला उभे आहोत? काय हिच्यासाठी मापटाप आणू का? अर्जुन हसत तिला उत्तर देतो, बरोबर म्हणालीस अस्मिताताई, जा माप घेऊन ये. पण कल्पनाताई स्पष्ट शब्दात सांगतात, अर्जुन, जरी हिने तुझी बायको म्हणून घरात प्रवेश केला असला तरी आम्ही तिला आमच्या घरची सून मानत नाही. सुभेदार कुटुंबाचा हा थंड प्रतिसाद पाहूनही अर्जुन आणि सायलीचा निर्धार मात्र ठाम असतो. त्यांना माहीत आहे की हे आव्हान सोपे नाही, पण ते सामना करायला तयार आहेत. दरम्यान महिपत आणि साक्षी तडफडत आहेत. साक्षी चिडून म्हणते, अर्जुनचं प्रियाशी लग्न झालं असतं तर त्याला आमच्या म्हणण्याप्रमाणेच चालावं लागलं असतं आणि त्या विलास मर्डर केसचं प्रकरणही संपलं असतं. पण हे काय उलटंच होऊन बसलंय. महिपतही प्रचंड संतापलेला आहे. आता पुढे काय होणार? नागराज संतापून म्हणतो, अरे त्या मांडवात प्रियाचा एकदम नाटकीपणा सुरू होता. कधी रडत होती, कधी घाबरत होती. तिला सारखं वाटत होतं की सायली कुठून तरी येईल. मी तिला समजावत होतो, प्रिया शांत राहा, उगाच घाबरू नकोस. पण ऐकलं का तिने? नाही ना. तो पुढे म्हणतो, मी तिला इतकं धमकावलं पण काही उपयोग नाही. इतकंच नाही तर मी सुरा घेऊन तिच्या मागे उभा होतो, तरीही तिच्या मनात भीतीच नाही आली.
महिपत त्या गोष्टीवर हसतो आणि म्हणतो, अरे मग तो सुरा असा गळ्यावरून फिरवायचा ना? नागराज उत्तर देतो, त्याने काय झालं असतं? महिपत थंडपणे म्हणतो, अरे तिथल्या तिथे लग्न थांबलं असतं आणि प्रकरण संपलं असतं. अर्जुनने प्रियाच्या बाजूने जायचं सोडून थेट सायलीची साथ दिली. आता उद्या हे दोघं पुन्हा एकदा आश्रम केसच्या मागे लागणार आहेत. दुसरीकडे प्रतापराव आणि सुभेदार कुटुंबाचा सायलीवर अजूनही रोष आहे. प्रतापराव ठामपणे सांगतात, आम्ही सगळ्यांनी ठरवलंय, सायलीला या घरात प्रवेश नाही. अर्जुन आश्चर्याने विचारतो, डॅड, तुम्ही हे खरंच मनापासून सांगताय? प्रतापराव ठाम उत्तर देतात, हो अर्जुन, आम्ही मनापासूनच सांगतोय. सायलीला या घरात जागा नाही. हे ऐकून अर्जुनला जबरदस्त राग येतो. तो तडक सायलीचा हात धरतो आणि म्हणतो, ठीक आहे, चला मिसेस सायली, सगळ्यांना बाय बाय. अर्जुन रागात चप्पल घालतो आणि सायलीला घेऊन घराबाहेर पडतो. सुभेदार कुटुंब नुसतं बघत राहतं. सायली घाबरून अर्जुनला समजावते, अहो असं का करताय? ते सध्या रागावले आहेत, थोड्या वेळाने शांत होतील आणि आपल्याला घरात घेतील. सायलीच्या बोलण्याने प्रतापराव, कल्पनाताई आणि पूर्णाआजी आश्चर्यचकित होतात. सायलीने असं काही बोलावं हे त्यांना अनपेक्षित असतं. अर्जुन मात्र ठाम उभा असतो. तो सायलीला समजावतो, हे बघा मिसेस सायली, आपण इथे थांबू शकत नाही. मी या सगळ्यांच्या हट्टाचा आणि रागाचा विचार करत बसणार नाही. सायली गयावया करते, अहो ही आपलीच माणसं आहेत. आपण असं टोकाचं पाऊल उचललं तर ते कधीच आपल्याला स्वीकारणार नाहीत. त्यांचा राग आपल्यालाच शांत करावा लागेल. अर्जुन थंडपणे उत्तर देतो, सायली, त्यांच्या मनावर फक्त तन्वीची जादू चालते. तोपर्यंत ते आपलं काहीही ऐकणार नाहीत. अर्जुन ठाम स्वरात म्हणतो, जोवर त्यांच्यात तन्वीची जादू आहे तोवर त्यांना तिचं कौतुक करायचं असेल तर करू द्या. आपण निघूया इथून. सायली चिंतेने विचारते, पण आपण कुठे जाणार? अर्जुन उत्तर देतो, सायली, हे एकच घर नाहीये आपलं. हायवेजवळच अजून एक घर आहे आणि 2-3 फ्लॅट्स आहेत. तिथे आपल्याला सहज राहता येईल. सायली मनापासून सांगते, चार भिंतींनी घर होत नाही अर्जुन. घरासाठी आपली माणसं हवीत आणि ती इथे आहेत. त्यांच्या मनात आपल्यासाठी प्रेम आहे, पण सध्या ते फक्त रागावले आहेत. पैशांनी घेतलेलं घर नकोय मला. मला माझं कुटुंब हवंय. तेवढ्यात अश्विन अर्जुनची बॅग आणतो आणि प्रतापरावांकडे देतो. अर्जुनला सायलीच्या सकारात्मकतेचं नवल वाटतं. प्रतापराव मोठ्याने सांगतात, अर्जुन, हे तुमचं गरजेपुरतं सामान आहे, ते घ्या आणि निघा. पुन्हा या घराकडे फिरकायचं नाही. कुठे राहायचं ते ठरवा, पण आमच्यासोबत नाही. अर्जुन आश्चर्याने सायलीकडे पाहतो. तेवढ्यात पूर्णाआजी तिखट शब्दात सांगतात, यापुढे या घराचा उंबरादेखील ओलांडायचा नाही. आम्हाला तुमचं तोंडही बघायचं नाही. सायली निःशब्द होऊन पूर्णाआजींकडे पाहते तर अर्जुन तिला हलकंसं हसून बघतो. जणू म्हणत असतो, बघ बघ, तुझंच कुटुंब काय म्हणतंय. दरम्यान महिपत आणि साक्षीचा सीन दाखवला जातो. साक्षी संतापून म्हणते, ॲडव्होकेट जोशीने संपूर्ण केस माझ्या बाजूने फिरवली होती. मधुकर पाटील पुढच्या तारखेला जेलमध्ये गेला असता. पण आता तसं काहीच होणार नाही. महिपत संतापून म्हणतो, ही प्रिया इतकी निरुपयोगी कशी ठरली अण्णा?
नागराज लगेच टोमणा मारतो, साक्षी, आता तू तयारी ठेव. तुझी जेलमध्ये जायची तारीख परत आली आहे. सायली आणि अर्जुन एकत्र आले की ही केस त्यांच्या बाजूने फिरणार. महिपतचा रागाचा पारा चढतो आणि प्रेक्षकांच्या उत्सुकतेला आणखी धार येते. दरम्यान अर्जुन सायलीला थेट सांगतो, बघा मिसेस सायली, हे आहे तुमचं खरं कुटुंब. सायलीच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसते, पण तिची सकारात्मक वृत्ती अजून टिकून आहे. अश्विन शांतपणे सांगतो, पूर्णाई, डॅड चला आत. दादाच्या वागण्यामुळे तुम्हाला उगाच त्रास होईल. अश्विन प्रतापराव आणि पूर्णाजींना घरात घेऊन जातो. पण जाता जाता प्रत्येकजण अजूनही अर्जुनकडे आणि सायलीकडे तिरस्काराने पाहत असतात. तेवढ्यात अस्मिता टोमणे मारण्यात पटाईत आहे. चिडवून म्हणते, ए सायली, परत या घराकडे फिरकायचं नाही हं. हे ऐकून अर्जुनला प्रचंड राग येतो, पण सायली त्याचा हात दाबते आणि डोळ्यांनी खुणावते, काहीही बोलू नका. अखेर सगळे घरात निघून जातात. पण गंमत म्हणजे अजूनही कोणी मेकअप काढायला तयार नाही आणि लग्नाचे कपडे तसेच आहेत. सगळेजण घरात निघून जातात आणि धाडकन दरवाजा लावून घेतात. आता अर्जुन आणि सायलीसाठी मोठा प्रश्न निर्माण होतो, आता पुढे काय? अर्जुन हसत म्हणतो, बरं झालं पुढच्या कपड्यांची सोय नाही केली. केली असती तर कुर्त्यावरच राहावं लागलं असतं. सायली ठाम असते. ती म्हणते, मला हे घर सोडायचं नाही. आपला संसार इथेच थाटायचा आहे. अर्जुन अजून गोंधळून विचारतो, म्हणजे काय? आपण घरात जाऊ शकत नाही? सायली हसून म्हणते, मी घरात जाण्याचा विचार केला तरी नाही. आपण जिथे उभे आहोत तिथेच आपला संसार थाटू. अर्जुन आश्चर्यचकित होतो, म्हणजे इथे, गार्डनमध्ये, इथे झोपायचं? सायली ठामपणे म्हणते, होय, जिथे माझी माणसं तिथेच माझा संसार. अर्जुनला अजून टेन्शन येतं, पण तरीही तो सायलीकडे बघून स्मितहास्य करतो. गार्डनमध्ये झोपायचं म्हणजे डास चावणार नाहीत का? तो मिश्किलपणे विचारतो. दरम्यान महिपतने प्रियाला फोन लावलेला असतो. फोन स्पीकरवर ठेवलेला असतो आणि साक्षी संतापून म्हणते, लावा त्या कार्टीला फोन. प्रिया अजूनही लग्नाच्या मेकअपमध्येच असते. फोन वाजताना पाहून तिच्या काळजाचा ठोकाच चुकतो. बापरे, महिपत आणि साक्षीचा फोन! आता काय उत्तर देऊ? प्रियाला संकटांचा सामना करावा लागतो. प्रिया घाबरलेली असते, पण आवाज ठीक करून फोन उचलते आणि मस्त टोनमध्ये म्हणते, हॅलो. महिपत तसाच टोन पकडून म्हणतो, हॅलो, विसरलीस का इकडचा रस्ता? हनीमूनमध्ये रमली असशील ना? तो पुढे हसत म्हणतो, अरे पण मी विसरलो. तुझं तर अर्जुनसोबत लग्नच झालं नाही, मग हनीमून कसला? प्रियाच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं होतं. ती म्हणते, असं का बोलताय? उगाच का त्रास देताय? महिपत हसून म्हणतो, अगं तुला खऱ्या जखमा कुठे झाल्या आहेत आणि अजून कुठे होतील हे बघायचंय का तुला? चला लगेच इथे ये. प्रिया हादरते. पण ती काहीतरी कारण काढायचं ठरवते. ती लगेच खोकल्यासारखं करते आणि म्हणते, माझी तब्येत ठीक नाहीये. सर्दी, खोकला, ताप आलाय. बरं वाटलं की येईन. महिपत संतापून म्हणतो, आता पंचांग उघडू का तुझ्यासाठी? मुहूर्त काढायचा आहे का?
त्याला साक्षीही जोड देते, आम्हाला माहीत आहे सर्दी खोकला कसा बरा करायचा. लगेच ये. प्रिया फोन ठेवते पण तिच्या डोक्यावर संकट येऊन ठेपलेलं असतं. आता ती या सगळ्या प्रसंगाला कशी सामोरी जाईल? दुसरीकडे अर्जुन आणि सायलीचं गार्डनमध्ये वेगळंच सेटअप सुरू असतं. त्यांनी तिथे तंबू उभारलेला असतो. सायलीने तिच्या साड्या बाहेर काढलेल्या असतात आणि त्या तंबूला लावून ठेवलेल्या असतात. अर्जुन हसत तिला बघतो आणि म्हणतो, हे काय? नवरा बायको पहिल्या रात्री असं टेंट लावून राहत असतात का? सायली हसून म्हणते, हेच आपलं घर, हेच आपलं आयुष्य. निळ्या साडीचा गोंधळ आणि तंबूचं घर. सायली अर्जुनला साडी दाखवत म्हणते, अहो ही निळी साडी नीट करा. अर्जुन गोंधळून पाहतो आणि म्हणतो, मिसेस सायली, निळी म्हणजे कोणती? मला काही कळत नाही. सायली हसत त्याला निळी साडी दाखवते. अर्जुनच्या चेहऱ्यावर टेन्शन येतं. तो म्हणतो, अहो या सगळ्याची काय गरज आहे? आपण एखाद्या फ्लॅटमध्ये जाऊन राहू ना, तिथं आरामदायक असेल. सायली उत्साहाने म्हणते, अहो हे घर किती सुंदर आहे. त्या बाजूला बघा खिडकी आहे, तिथून किती छान दिसतंय. हेच आपलं घर. अर्जुन तिच्याकडे पाहतो. त्याला फक्त साड्या लटकवलेला तंबू दिसतो. तो म्हणतो, अहो हे कुठे घर आहे? फक्त साड्या आहेत. सायली त्याला हलकीशी चापट मारते आणि म्हणते, अहो कोणाच्या तरी घराच्या भिंती अशा रंगीबिरंगी असतात का? अर्जुन मिश्किल हसतो आणि म्हणतो, हो, सर्कशीतल्या तंबूच्या असतात अशा. सायली त्याचा हात आपल्या खांद्यावर ठेवते आणि म्हणते, एकदा माझ्या नजरेतून बघा, आता सांगा कसं दिसतंय आपलं घर? अर्जुन तिच्या समाधानासाठी म्हणतो, खरंच हे घर खूप छान दिसतंय मिसेस सायली. विसरलोच होतो मी, जिथे तुमचा हात माझ्या हातात आहे तिथेच माझं खरं घर आहे. दोघे एकमेकांकडे पाहतात आणि हसतात. प्रेम ताकद देतं, पण शेवटी पोट भरायला मात्र अन्नच लागतं. अस्मिता खिडकी लावायला येते आणि तिच्या नजरेत तंबू दिसतो. ती लगेच आवाज देते, मम्मा, डॅड, लवकर या. अश्विन त्यांच्याकडे बघतो आणि विचारतो, ए बघा बघा काय झालंय? कल्पनाताई अर्जुन आणि सायलीच्या तंबूसमोर असलेली परिस्थिती बघतात आणि घाबरून म्हणतात, अरे देवा, सुभेदारांच्या दारासमोर चिंध्या हेच बाकी राहिलं होतं. कल्पनाताई आश्चर्याने बोलतात, छी, काय थिल्लरपणा चाललाय. प्रतापराव धीराने म्हणतात, अश्विन चल आपण तिथे जाऊन सगळं थांबवू. अश्विन थोडासा रागाने म्हणतो, नको डॅड, आपण काय तिथे जाऊन सगळं उचलून गेटच्या बाहेर फेकून द्यायचं का? प्रतापराव हसत उत्तर देतात, अरे होऊ दे ना, या तमाशाची सुरुवात अर्जुननेच केली आहे, मग होऊ दे. कल्पनाताई शांतपणे म्हणतात, हे बघा थांबा जरा. अर्जुन काही ऐकणार नाही, आपला उगाचच आरडाओरडा होईल आणि शेजाऱ्यांकडे तमाशा. अस्मिता चिडून म्हणते, अगं मम्मा, पण ते इथेच राहतील ना, कसं दिसतंय ते घाण. कल्पनाताई चिडून म्हणतात, अगं मला पण नकोय हे. अस्मिता घाईघाईने म्हणते, मम्मा ही सगळी सायलीचीच आयडिया आहे. प्रतापराव म्हणतात, मी जर गेलो ना कल्पना, तर अर्जुनला तिथून निघायला सांगितलं पाहिजे. कल्पनाताई शांतपणे उत्तर देतात, अहो तुम्हाला म्हणलं ना नको.
मला पण इथे हे असं पाहायचं नाहीये, पण रात्री बेरात्रीचा तमाशा नको. आपली पूर्णाई झोपली आहे, आपण सध्या शांत राहूयात. उद्या सकाळी बघू काय करायचं. प्रिया आणि साक्षीमधील संघर्ष. प्रतापराव म्हणतात, उद्या सकाळपर्यंत जर त्यांना इथून जायची बुद्धी झाली म्हणजे झालं. कल्पनाताई म्हणतात, बंद कर गं अस्मिता, खिडकी बंद कर. आता अर्जुन आणि सायली गार्डनमध्ये काड्या गोळा करत आहेत. अर्जुन तंबूमध्ये जातो आणि चेंज करून बाहेर येतो. सायली तिथे आग जाळण्यासाठी तयारी करत असते. अर्जुन आणि सायली गार्डनमध्ये बसलेले आहेत. अर्जुन दरवाजाकडे बघतो आणि त्याला तो बंद दरवाजा दिसतोय. सायली देखील केविलवाणी त्या दाराकडे बघते. अर्जुन म्हणतो, काय मिसेस सायली, जे मला दिसते ते तुम्हाला का दिसत नाही? सायली उत्तर देते, आपल्याला आत जाता येणार नाही या गोष्टीचं दुःख तर आहेच. अर्जुन पुढे बोलतो, आपल्या घरच्या लोकांना आपण नकोय. सायली शांतपणे म्हणते, उद्या नकोय असं कोणी सांगितलं तुम्हाला? परवाचा दिवस वेगळा असेल. आपली माणसं आहेत ना, कधी ना कधी ते आपल्याला स्वीकारणारच आहेत. अर्जुन तिच्या पॉझिटिव्हिटीला सलाम करतो. तो बोलणारच तो त्याचा फोन वाजतो आणि कुसुमचा कॉल येतो. सायली पटकन कॉल रिसीव्ह करते आणि म्हणते, बोल कुसुमताई. सायली आणि कुसुम यांच्यात फोनवर संवाद सुरू होतो. कुसुम काळजीत आहे आणि तिला विचारते, सायली अगं बाई, तिथे सगळं ठीक आहे ना? घरचे काही बोलले नाही ना तुम्हाला? यावर सायली हसत उत्तर देते, हो कुसुमताई, मी अगदी व्यवस्थित आहे, मजेत आहे. तू काळजी करू नकोस. हे आहेत ना माझ्याबरोबर, मी आनंदातच असणार. पण कुसुम अजूनही निश्चिंत होत नाही आणि पुन्हा विचारते, अगं बाई, पण घरचे चिडले असतील ना तुमच्या दोघांवर? तिकडे सगळी परिस्थिती ठीक आहे ना? सायलीला समजतं की कुसुमच्या मनात खूप प्रश्न आहेत. सायली हलवी होते आणि म्हणते, अगं त्यांना सांग मला पण माझ्या माहेरची खूप आठवण येते. माझी काळजी नका करू. तिथल्या घरातल्या भिंतींकडे पाहत ती पुढे म्हणते, आणि कुसुमताई, इथल्या भिंतींमध्ये मला जो ओलावा दिसतोय ना, अगं तेवढा ओलावा मी आतापर्यंत कधीच बघितला नव्हता. कुसुम हसत म्हणते, बरं बाई सांगते, पण आता माझ्याशी जास्त बोलत बसू नको, नाहीतर तुझा चिडका बिब्बा फुगून बसेल. हे ऐकून सायली जोरजोरात हसायला लागते आणि म्हणते, चिडका बिब्बा? तेवढ्यात अर्जुन फोन घ्यायला पुढे येतो आणि म्हणतो, द्या मला द्या फोन. पण सायली पटकन म्हणते, नको. ठेवून दिला तिने फोन. काळजी घे, काळजी घे आणि फोन ठेवते. याच वेळी महिपत आणि नागराज प्रियाला ब्लॅकमेल करत असतात. नागराज म्हणतो, तुला काय वाटतं, हा व्हिडिओ फार उपयोगी ठरेल? या प्रकरणावर अजून काही चांगला प्लॅन आहे का? महिपत म्हणतो, तुला वाटलं की हा व्हिडिओ कामाचा होईल? याचाही काही उपयोग नाही. प्रियाला गोंधळ झालेला असतानाच ती घाबरलेली असते. आता ती काही बोलत नाही, पण सगळे तिच्याशी एक भयंकर खेळ करत आहेत. नागराज प्रियाला त्याच्या तिच्याकडून उचललेल्या पोटलीचे फोटो दाखवतो, जो तिच्या लहानपणाशी संबंधित आहे. नागराज म्हणतो, हा बघ प्रिया, ही तुझी पोटली आधी होती तुझ्याकडे, पण आता ही आमच्याकडे आहे. यामध्ये सगळ्या तुझ्या लहानपणाच्या गोष्टी आहेत.
प्रियाचा चेहरा बदलतो आणि ती हसत हसत महिपत आणि साक्षीकडे बघते. अरे काय आहे या पोटलीत? तुम्ही काय तीर मारला का? एवढा मोठा नाही. जोपर्यंत खऱ्या तन्वीची पोटली माझ्याकडे आहे ना, तोपर्यंत तुम्ही कितीही पोटल्या आणा, मला काहीही फरक पडत नाही. प्रियाचा कॉन्फिडन्स निसंशयपणे एक थोडा बदललेला असतो आणि पुढे नागराज शांतपणे हसत म्हणतो, हो का, बरं. अशा प्रकारे साक्षी आणि महिपत प्रियाला चांगलेच सापळ्यात पकडताना प्रियाचा आत्मविश्वास नक्कीच वाढतो आणि त्या भयंकर परिस्थितीत तिचा ओव्हर कॉन्फिडन्स तिच्या मागे खूप गडबड उभी राहते. नागराज आणि महिपत आता प्रियाच्या लहानपणीच्या फोटोला दाखवताना प्रियाला एकदम धक्का बसतो. तिच्या मनात एकच गोंधळ सुरू होतो. नागराज त्याचाच फायदा घेत प्रिया कशी घाबरलीये हे पाहून म्हणतो, मधुभाऊ हा फोटो पाहतील आणि म्हणतील, अरे ही तर आमची छोटी प्रिया. महिपत आणि साक्षी त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवून ती आणखी घाबरलेली दिसते. प्रिया आणखीनच धाडस करून म्हणते, नुसत्या फोटोनं काय फरक पडणार आहे? पण साक्षी तिला थांबवत म्हणते, अगं फरक पडणार आहे गं प्रिया. सुभेदार आणि किल्लेदार यांना माहीत आहे का की खरी तन्वी लहानपणी कशी दिसायची? हा फोटो जर त्यांनी पाहिला तर त्यांच्या लक्षात नाही येणार का की हा फोटो आणि खऱ्या तन्वीचा फोटो वेगवेगळे आहेत? प्रियाच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसू लागते. तिच्या मनात वेगवेगळ्या शंका तयार होऊ लागतात. जर हा फोटो उघड झाला तर तिचे रहस्य सगळ्यांसमोर येईल का? नागराज आणि साक्षी तिच्यावर दबाव टाकत आहेत. तिच्या प्रत्येक हालचालींवर बारीक लक्ष ठेवत आहेत. हे सर्व ऐकून प्रियाच्या हृदयाची धडधड वाढते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन आणि भन्नाट रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.